एक मिनट रुक लडे देशयाले भरत एयरपोर्ट मा खानुछना दिन जसले शंभुराज्य सेवाले रामजीको उपवन भगवानहरु त दिल हार्दिक अभिनन्दन सबैलाई आवाजहरु हैन आवाजहरु हा यो माले या एक से ठिक छ काय सगळी चर्चा होणार आहे काय चर्चा झाल्यानंतर सांगतो ना तुम्हाला कारण मी आता आलोय या बाबतीत मला मी माननीय जरंगे दादांना या ठिकाणी जाऊन भेटणार आहे सगळ्यात पहिल्यांदा मी सकाळी मुंबईमध्ये पण सांगितलं की त्यांच्या तब्येतीची आम्हाला सगळ्यांना चिंता आहे त्यांनी तब्येतीकडे पहिल्यांदा लक्ष द्यावं औषधोपचार घ्यावेत मी आभार मानेन की त्यांनी कालपासून सलाईन घेतलं परंतु या प्रश्नामध्ये सरकार सकारात्मक आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रश्न कॉन्क्रीटली म्हणजे कायमस्वरूपी टिकणारा अशा पद्धतीनं आपल्याला सोडवायचा आहे त्यामुळं निश्चित आजची चर्चा सकारात्मक होईल अशी मला आशा आहे मुख्यमंत्री मी आता माननीय मनोज पाटील साहेबांना भेटतो आणि त्यांच्याशी भेटल्यानंतर आपल्याशी बोलतो धन्यवाद आम्ही भेटून त्यांना सांगू त्यांचंही सगळं ऐकून घेऊ सरकारनं काय काय प्रयत्न केले ते सुद्धा सांगू म्हणून मला फक्त अगोदर त्यांना भेटून येऊ द्या मी भेटून आल्यानंतर आपल्याला सांगतो धन्यवाद मंत्री तेवढ्यासाठीच दोन दोन आलेत ना आता माननीय मामा पण मंत्री आहेत खासदार आहेत मी पण मंत्री आहे आम्ही तेवढ्या अजून एक मला वाटतं आमचे सहकार्य आलेत सावंत साहेब तिकडे पुढे गेलेत त्यामुळं आम्ही भेटून त्यांना निश्चितपणानं सरकारची बाजू त्यांना समजावून सांगू मी आल्यावर बोलतो सविस्तर आल्यावर बोल आल्यावर शंभर टक्के बोलतो वाईट होऊ शकतो आयर सर हे मुसिम तुलाही दिला का हे काम करतो धरू कु मी काय मी करतो तसं काय काय लिंक सुरू ना बाजुल <laughs> बाजुल <laughs> <laughs>

बाबा हो बाबा पायलट मॅडम म्हणल्या चार किला निघावं लागेल कारण परवानगी मिळत नाही परत उतरायला जरांगींची भेट घेत आहे काय सगळी चर्चा होणार आहे काय चर्चा झाल्यानंतर सांगतो मी आज थोडका निघेल कसं वाटत आलोय या बाबतीत मला माननीय जाणंजे दादाना या ठिकाणी जॉब घेतला आहे सगळ्यात पहिल्यांदा मी सकाळी मुंबईमध्ये पण सांगितलं की त्यांच्या तब्येतीची आम्हाला सगळ्यांना चिंता आहे की मी तब्येतीकडे पहिल्यांदा लक्ष द्यावं औषध उपचार घ्यावे मी आभार मानेन की त्यांनी काल प्रश्न सलाईन घेतलं परंतु या प्रश्नामध्ये सरकार सकारात्मक आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रश्न कॉन्क्रीटची म्हणजे कायमस्वरूपी टिकणारा अशा पद्धतीनं आपल्याला सोडवायचा आहे त्यामुळं निश्चित आजची चर्चा सकारात्मक होईल अशी मला आशा आहे साहेबांसोबत काय बोलणं झालं मी आता माननीय मनोज पाटील साहेबांना भेटतो आणि त्यांच्याशी भेटल्यानंतर आपल्याशी बोलतो धन्यवाद आम्ही भेटून त्यांना सांगू त्यांचंही सगळं ऐकून घेऊन सरकारनं काय काय प्रयत्न केले ते सुद्धा सांगितलं म्हणून मला फक्त अगोदर त्याला भेटून येऊ द्या भेटून आल्यानंतर आपल्याला सांगू धन्यवाद मंत्री तेवढ्यासाठीच दोन आलेत ना आता माननीय दा मामा पण मंत्री आहेत खासदार आहेत ती पण मंत्री आहे आम्ही तेवढेच अजून एक मला वाटतं आमचे सहकार्य आलेत सावंत साहेब तिकडे पुढे गेलेत त्यामुळे आम्ही भेटून त्याला निश्चितपणानं सरकारची बाजू त्याला समजावून आल्यावर शंभर तो टक्के तो मामा